नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या बरेच जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांचे कमेंट्स येत आहेत की येणाऱ्या महिन्यात म्हणजे ऑगस्ट महिन्यात कांद्याचे काय बाजारभाव राहणार आहेत, सध्या कांदा हा विकावा की टिक मित्रांनो ठेवावा, येणाऱ्या काळात कांदा बाजारभाव वाढण्याची काही शक्यता आहे काय? तर मित्रांनो, याच प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो शेअर करा. मित्रांनो, कुठलंही जर उत्पादन असलं तर मित्रांनो कांदा असो की सोयाबीन असो की मित्रांनो कापूस असो, त्या सर्वाचं बाजारभावाचं गणित ही असते मार्केटमधल्या त्याच्या मागणीवर आणि पुरवठ्यावर. आता जर मित्रांनो आपण कांदा पिकाची जर मागणी बघितली तर मागणी ही बऱ्या प्रमाणात आहे आणि भारतातच मित्रांनो कांद्याची मागणी नसून विदेशातही भारतीय कांद्याला मागणी आहे. सध्या बांगलादेशमध्ये भारतीय कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि मागच्या काही दिवसाचा जर आपण बांगलादेशचा कांदा निर्यातीचा जर विचार केला तर निर्यात ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कालच मित्रांनो बांगलादेशला सुमारे एकशे चाळीस गाड्या कांद्याची निर्यात झाली, जी मागच्या सात ते आठ दिवसाचा जर आपण विचार केला तर डबल आहे. मित्रांनो, मागच्या सात आठ दिवसाच्या पहिले बांगलादेशमध्ये सुमारे साठ ते सत्तर गाड्या ह्या निर्यात होत असत आणि त्याच्याही जर आपण पहिला विचार केला म्हणजे एक महिनाभरापूर्वी तर बांगलादेशला फक्त दहा ते वीस गाड्या निर्यात ह्या होत असत. आज ते निर्यात जवळपास एकशे तीस ते एकशे चाळीस गाड्यांवर पोहोचली आहे. त्यासोबतच मित्रांनो देशातही कांद्याला चांगली चांगली मागणी आहे. सध्या कांदा देशांतर्गत कांद्याचा दर हा तीस ते पस्तीस रुपये किलोपर्यंत पोहोचलेला आहे. जर केंद्र सरकारने कांद्यावर जे मित्रांनो जे निर्यात शुल्क आहे हे सुमारे चाळीस टक्के आहे, हे जर कमी केलं किंवा हे हटवलं तर कांद्याचे बाजारभाव हे उच्चांक पातळी ही गाठू शकतात. मात्र आपण जर ओव्हरऑल जर आपण विचार केला मित्रांनो देशातला आणि आपला आणि आपण आपल्या मुख्य प्रश्नावर जर पुन्हा आलो की येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात कांद्याचे दर काय राहणार, कांद्याचे दर वाढण्याची शक्यता आहे का, तर मित्रांनो आपल्याला सुरुवातीला पाहावं लागेल की येणाऱ्या काही दिवसात भारतातील नवीन कांदा हा बाजारपेठेत दाखल होणार आहे का, आणि याचं उत्तर आहे जवळपास एक महिन्याभरापर्यंत भारतातला कुठलाच कांदा हा नवीन कांदा हा मार्केटमध्ये येण्याची शक्यता नाही आहे. कर्नाटकचा जो कांदा आहे मित्रांनो हा ऑगस्टच्या तिसऱ्या किंवा चौथ्या हप्त्यात बाजारपेठेत बाजारपेठेत येऊ शकतो.
त्या पहिले मित्रांनो कुठलाही कांदा हा बाजारपेठेत येणार नाही. आणि काही दिवसापूर्वी जे बोललं जात होतं की अफगाणिस्तानमधून सरकार कांदा आयात करणार आहे, मित्रांनो ही बातमी खरी असली तरीही फक्त अफगाणिस्तानमधून दोनशे मेट्रिक टनच कांद्याची आयात ही, ही मित्रांनो देशामध्ये झाली. आणि त्यानंतर ज्या प्रकारे शेतकऱ्यांनी याचा विरोध केला त्यानंतर मित्रांनो आता मोठ्या प्रमाणात अफगाणिस्तानमधून कांदा येणार असं तरी सध्या वाटत नाही. आणि जर थोड्या प्रमाणात आलाही तरी त्याचा भारतीय कांद्याच्या बाजारभावात काही परिणाम घडून येईल असंही मित्रांनो वाटत नाही. म्हणून कांदा आयातीचा प्रश्न हा मोकळा झाला. आता मित्रांनो कर्नाटकचा जो नवीन कांदा सुमारे एक महिनाभरानंतर बाजार समितीत दाखल होईल. आता मित्रांनो हा कांदा किती प्रमाणात बाजार समितीत होते हे मित्रांनो कर्नाटकच्या कांद्याच्या उत्पादनावर हे निर्यातित राहील. कर्नाटकात जर मित्रांनो मोठ्या प्रमाणात उत्पादन झालं तर येणाऱ्या एक महिन्यानंतर कांदा बाजारभाव वाढण्याचे चिन्ह हे नसणार आहेत. कांदा बाजारभाव कुठेतरी मित्रांनो स्थिर होतील आणि पंचवीस ते तीस रुपयादरम्यान कांद्याचे बाजार बाजारभाव हे मित्रांनो सेट होऊन जातील. मात्र पुढच्या एक महिन्याभरापर्यंत कांद्याच्या बाजारभावात चार ते पाच रुपयांची तेजी ही अपेक्षित आहे. त्यानंतर आणखी एक प्रश्न म्हणजे जे आपले कांदा उत्पादक शेतकरी आहेत आणि ज्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कांदा हा स्टोअर करून ठेवला आहे त्या शेतकऱ्यांचा कांदा मित्रांनो सध्या सडत आहे. सडण्याची जे मित्रांनो समस्या आहे ही फार मोठी समस्या आहे आणि बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की आमचा कांदा आता येणाऱ्या पंधरा दिवसपर्यंतही टिकणार अशी आम्हाला वाटत नाही. तर त्या शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची सू-, सूचना की त्यांनी आपला जो कांदा आहे जो सध्या डॅमेज स्वरूपात आहे हा लवकरात लवकर त्यांनी विकून टाकावा व आपला जो चांगला कांदा आहे हा त्यांनी जवळपास वीस ऑगस्टपर्यंत त्याची वाट पाहावी. जर मित्रांनो वीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला चाळीस रुपयापर्यंत जर कांदा बाजारभाव भेटले तर विकून टाका आणि वीस ऑगस्ट नंतर कांदा बाजारभावात जास्त वाढ होण्याची शक्यता ही मित्रांनो कमी आहे, कारण देशात हा नवीन कांदा येणार आहे आणि त्यामुळे जो हा उन्हाळी कांदा आहे, जो, जो जुना कांदा आहे याची मित्रांनो घसरण हे चालू होण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्ही आपला जो सध्या डॅमेज कांदा आहे हा मित्रांनो हा मित्रांनो तुम्ही वेळोवेळी बाजार समितीत नेऊन हा विकत राहा आणि नवीन कांदाही मित्रांनो थोड्या थोड्या प्रमाणात विकत राहा. जर मित्रांनो तुम्ही जर तुमचा संपूर्ण कांदा हा अडवून ठेवला तर सध्या जे तीस ते पस्तीस रुपये दर मिळत आहेत हे मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात पडण्याची शक्यता ही वाढू शक ही मित्रांनो वाढू शकते आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे होऊ शकते.
ऑगस्ट महिन्याच्या मित्रांनो वीस तारखेपर्यंत कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. सुमारे चार ते पाच रुपयांची तेजी ही अपेक्षित आहे. पण नंतर त्यानंतर कांद्याचे बाजारभाव हे कर्नाटकच्या कांद्याच्या उत्पादनावर निर्धारित राहील, हे मात्र मित्रांनो नक्की आहे. तर मित्रांनो, या माहितीशी तुम्ही सहमत आहात का, या आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.